नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपण शेवगा शेती करत असताना प्रत्येक दिवस, प्रत्येक झाड, प्रत्येक फांदी आपल्या भविष्याच्या आशेची पालवी घेऊन येत असते. आपण फक्त लागवड करून थांबायचं नाही, आता वेळ आली आहे संकल्पपूर्वक शेती करण्याची. अशी शेती जी तुम्हाला आर्थिक सक्षमता, सन्मान आणि आत्मविश्वास देईल. ही जाणीव लक्षात घेऊन आम्ही पुढील आठवड्यापासून एक विशेष उपक्रम घेऊन येत आहोत, तुमच्या शेतीचं नवं पर्व, यशाची शिडी. ही कार्यशाळा म्हणजे केवळ सल्ला नाही, तर ती एक दिशा आहे ज्यात आम्ही यशाची दहा पावलं तुम्हाला सांगणार आहोत. या पावलामध्ये झाडांच्या मुळापासून ते बाजारातील विक्रीपर्यंत संपूर्ण प्रवासाची सखोल माहिती, प्रयोग आणि अनुभव समाविष्ट असणार आहेत. विशेष म्हणजे शेवग्याच्या शेंगांची शेती करत असताना त्याच शेतात आपण शेवगा पाला शेतीचं स्वप्नसुद्धा साकार करू शकतो, तेही अगदी कमी खर्चात आणि फार सोप्या पद्धतीने, फार मोठ्या किचकट प्रक्रियेशिवाय. कशी करावी दररोज उत्पादन आणि पैसे देणारी शेती आणि त्यामध्ये सातत्य कसे ठेवावे याचे संपूर्ण सखोल मार्गदर्शन शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या भाषेत त्यांच्या अडचणी लक्षात घेऊन या कार्यशाळेमध्ये केलं जाणार आहे. आता शेवगा म्हणजे फक्त शेंग नाही, तर शेंगा आणि पाला असं दुहेरी उत्पादन देणारी संधी देखील आहे. आणि म्हणूनच आम्ही घेऊन आलो आहोत एक नवा विचार, उद्योगी शेवगा शेतीचा. एक अशी संकल्पना जी शेतकऱ्याला केवळ उत्पादकच नाही तर उद्योजक बनवेल, जी सोपी, फायदेशीर, शाश्वत आणि प्रत्येक शेतकऱ्याला सक्षम करणारी आहे. लवकरच या विषयावर आमचे विशेष कार्यशाळेचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हो, या संपूर्ण प्रवासात एक गोष्ट तुमच्यासमोर असेल, तो म्हणजे संकल्प. कारण संकल्प केल्याशिवाय प्रगतीचं दार उघडत नाही. ज्याच्या मनात दृढ निश्चय आहे त्याच्याच पावलांना यशाची दिशा मिळते. चला तर मग संकल्प करू. मी एक जागरूक शेतकरी आज वसंत शेवगा शेती शेटफळ या पवित्र मातीत उभा राहून मनापासून हा संकल्प करतो. मी शेवगा शेतीला माझं जीवनाचं संकल्पस्थान मानतो. ही केवळ शेती नाही, ही माझ्या स्वप्नांची जमीन आहे, जिथे मी मेहनतीनं घाम गाळीन आणि ज्ञानाने तिला दिशा देईन. मी कोणतीही घाई न करता प्रत्येक टप्पा शास्त्रशुद्ध पद्धतीने पार पाडेन. जमिनीची तयारी, योग्य बी निवड, खत आणि पाण्याचे नियोजन, छाटणी, फवारणी, तोडणी आणि विक्री या प्रत्येक पायरीवर मी समर्पणाने उभा राहीन. मी नैसर्गिक आणि सेंद्रिय उपायांचा अंगीकार करीन, कारण माझी शेती म्हणजे निसर्गाशी माझं नातं आहे, ते मी अधिक समृद्ध करीन. मी वेळेला देव मानतो, शिस्त माझं शस्त्र आहे. आळस, गोंधळ आणि गाफीलपणा यांना माझ्या शेतात वाव नाही. मी चुकलो तरी थांबणार नाही. मी शिकेन, सुधारेन आणि पुन्हा उठून अधिक सजग होईन. माझं यश नशिबावर नाही, तर माझ्या संकल्पावर, मेहनतीवर व आणि अभ्यासावर उभं असेल. मी यश मिळवीन, कारण माझ्या शेवगा शेतीचा पाया श्रद्धा, शिस्त आणि संकल्पावर आहे. मी केवळ स्वतःपुरते शिकणार नाही, मी माझं ज्ञान इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवीन, कारण खरी समृद्धी ही एकट्याने नाही, सगळ्यांनी चालल्यावर मिळते. माझ्या अंतःकरणातून एकच गोष्ट स्पष्ट आहे, शेती ही माझी ओळख आहे, शेवगा हे माझं शस्त्र आहे आणि यश हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान. शेवगा शेती एक वरदान.